इथे बघा, अख्ख्या काचा बिचा पडला ते बघा, बिल्डिंग अख्खी फुटले, जिम बिम पुन्हा ब्लास्ट झाले बघा, सगळ्या बिल्डिंग फुटल्या ते इथं. डेंजर ब्लास्ट झाले सगळं, सगळ्यात डेंजर ब्लास्ट डोंबिवलीमध्ये. रिक्षाचा भेजा फ्राय झाले अख्खा डायरेक्ट. बघा इथं.
गाडीचा काच बी फुटलाय.
चला चला, पोलीस आले, पोलीस आले, चला पोलीस आले, चला पोलीस आले, न्यूज आले काका. इकडे रे, इकडे चला, चला, एक चल, एक चल, दांडू भेटत चल, दांडू चुपट घालते. चला चला रे, चला चला, हे चला बाहेर चला, मारा.
मारेगा अभी तेरे को, चार बार बोला है.
चला रे, चल रे. तीस लोक ऑफ झाला ते, मृत्यू झाला ते तीस लोक. अख्खी कंपनी ब्लास्ट झाली आहे बघा. पब्लिक बघा किती झाले, तर पब्लिक जमा किती झाले बघा.
अंकल बोलतो दीडशे गाड्या आणल्या आम्ही.
हे बघा पूर्ण पब्लिक. अंकल कितना टँकर आया?
दीडशे.
डेढ़ सौ टँकर आया गाई, डेढ़ सौ टँकर आयला है इधर.
आणि फायर ब्रिगेडच्या वेगळ्या, फायर ब्रिगेडच्या वेगळ्या.
गर्दी बघा, पूर्ण ब्लास्ट झाले बघा, पूर्ण जळले. तर नमस्कार मित्रांनो, तर आम्ही अचानक आलो होतो टाटा पॉवरला आणि इथं सगळ्यात मोठा ब्लास्ट झाले. तुम्हाला दाखवतो मी कसा ब्लास्ट झाले. तर चला पटापट, अख्खं घरं बिरं गाड्या बिड्या फुटला, ते कंपनीला आग लागले. तर तुम्हाला दाखवतो एकदम डेंजर, सर्वात डेंजर एम I D C मध्ये ब्लास्ट झाले.
हे काय सर्व झालं?
तर पटापट दाखवतो तुम्हाला. बोलतो तर आपण थोडा व्हिडिओ काढूया. तर तुम्हाला दाखवतो बघा, गाड्या बिड्या फुटल्या पाहिजे, गाड्या चेंबल्या, ते न्यूज वाले आलं, ते फार आग बीग लागले, बिल्डिंग बिल्डिंग फुटले. तर चला जाऊ त्याच्या घरात जाऊ. इथे बघा अख्ख्या काचा बिचा पडला ते बघा, बिल्डिंग अख्खी फुटले, जिम बिम पुन्हा ब्लास्ट झाले बघा, सगळ्या बिल्डिंग फुटल्या ते इथं. डेंजर ब्लास्ट झाले सगळं, सगळ्यात डेंजर ब्लास्ट डोंबिवलीमध्ये. गौऱ्या काय म्हणतो तू?
लय डेंजर झाले भाई.
अक्का गाई लाईव्ह झाले.
पहिल्यांदा असं लाईव्ह बघतोय बाबा,
पुढे पण तुम्हाला दाखवतो, पुढे पण अक्का वाईन शॉप बिअर शॉप पूर्ण फुटले, जळले पूर्ण.
लय डेंजर झाले.
हे बघा, याच्या आतमध्ये जाऊन बघा का, बघू चला आतमध्ये जाऊन बघू जरा.
याला पुढं भाई एवढा डेंजर झालाय ना, इकडं बघ किती झाला.
हे आईच्या गावा आहे बघ, काचा बिचा पाऊस पडले काचांचा.
गाडीचा काच बी फुटलाय.
न्यूज वाले पण नुसतं आलं ते. हो बघा ज्यांच्या एबीपी माझा गौरव पकड, एबीपी माझा वाल्याला.
एवढा झाला. कंपनी मध्ये किती झालं?
लाईव्ह नाही करायचं, यांचा एक वॉक थ्रू करूया, या घरातला एक वॉक थ्रू करूया.
वा, पुरा काचा काचा झालेले आहे. आणि टी व्ही नाईन वाले पण आलेले इथं. हे बघा, इथं समोर कंपनीमध्ये आग लागलेली होती. पोलिसांचा बंदोबस्त वगैरे झाला. टी व्ही नाईन वाले.
हम्म काका धरले कॅमेरा.
मारलेला आहे, मारून परत
गौऱ्या न्यूज वाले मित्र वाटतो तुझे.
मा
एबीपी माझावरती येणार आहे गौरव, एबीपी माझावरती.
एक काम करतो मी, केलेला आहे रे मित्रा, केलेला आहे.
डेंजर झालं एकदम. गर्दी बघू शकता, गर्दी. माझा चॅनल आहे गौऱ्या, न्यूज वाला मी पण एबीपी माझा मध्ये. सर तिकडे जाऊ सर
ये था इधर, ये जब हुआ था, ये इधर था,
जरा. घे रे एबीपी मावाले आहेत ते,
ये भी था, ये था.
घे ना एबीपी न्यूज वाले. अरे न्यूज वरती तर येशील जरा.
आम्ही उभा राहतो तेव्हा मागे दगड उडून लागला, कोण बोललो नाही.
मग
लागलंय का?
मग तुम्ही बोला ना, बोला न्यूज मध्ये बोल, दगड लागले.
बोलू का? फोटो येईल आपला आता.
अरे न्यूज मध्ये बोलत नाही, दगड लागले. चला बा, मोठ्या मोठ्या गाड्या नुसत्या. बरोबर इकडे गौऱ्या. हम्म
कंपनी कंपनीचं नाव घे ना.
काय नाव आहे कंपनीचं?
मॉडर्न.
पक्की गर्दी गौऱ्या. आला ते आग विजवाला पुरी तर आग बीग विजवाला आला ते माणसं. चला चला तुम्ही चला.
आत्मसाला.
गौऱ्या काय म्हणतो तुला, डेंजर काही एकदा बघा फाय बघा, अख्खा कंपनी बघा,
अरे भाई लय डेंजर झाले रे इथं. जे जे इथं असेल त्यांचे काय हालत
आतमधली अख्खी कंपनी जळली पूर्ण, एकदम डेंजर जळली एकदम. लोक आहेत माझ्यासोबत, वरती चढला डोंगरावरती बघायला.
उभं राहिलो बाबा.
टेम्पोची हालत बघा गौऱ्या, टेम्पोची हालत काय झाली.
काय झालं रे, बेकार झाले.
फॅन्स आला तिकडे आपले. हा या न्यूजवाले सगळे, एबीपी जी माझा, जनशक्ती सगळे आला ते इकडे.
मीटअप भरले.
<laughs> सगळे न्यूज, सगळे न्यूज आला ते काय सगळे.
अरे हो बरोबर पोरांचं आहे भाई.
नीट उभा राहा. चाललो चाललो. हा गौऱ्या काय आला बाहेर काढतात ते का?
बाहेर काढतो ते, चल
काय दिसत नाही. चला बाहेर, चला बाहेर, चला बाहेर, चला. काढ रे बाहेर काढ,
या इकडं.
बाहेर काढ. चला सगळे बाहेर चला.
काय छोटाला बघ ना, छोटा सिलेंडर कुठे
हम्म, बघ सिलेंडर गाडीच्या खाली सिलेंडर फुटलाय तो.
तो पण फुटलाय तिकडं, तो पण किती फुटलं म्हणजे अख्खा अख्खा केमिकलची हे झाली.
गाडीच्या खाली सिलेंडर आहे.
केमिकल बघ किती आहे बघ, केमिकल बघ किती आहे.
माका सांडलं बघ केमिकल.
हा ना,
गाडी गेली आता, गाडी स्क्रॅपला विकायला लागल.
सिलेंडर बघ गाडीच्या पुढं.
गाडीच्या खाली सिलेंडर आहे.
या या आता वाकलं डायरेक्ट अख्खा.
नाही, यांचा चुरामुरा झालाय. हा अख्ख्या गाड्या बिड्या फुटलं. हा हो हो चला मागवा रे मागवा, सहकार्य करा ताईंना, सहकार्य करा. एबीपी माझा जनशक्ती. मागवा रे मागवा
मागावर गाड्या येतात दादा.
मागवा रे. चला रे बाहेर चला गोपाल, चल बाहेर चला, बाहेर चला, चला चला चला
चला
चला रे, चला बाहेर चला, चला बाहेर काढा सगळ्यांना, निघा लवकर, चला चला बाहेर चला रे, चला चला.
चला इथं काय जेवायला आहे का?
<laughs> बरं काय इथे जेवायला आहे का?
हा ना.
चल रे. हे बघ विजवाच्या आग गाड्याला ते पूर्ण कुठं चढले बघा व्हिडिओ काढायला. गौऱ्या कुठं चढले काका?
काका बरोबर आहे का? क्लिअर आहे ना?
मला सेंड करा, <laughs> व्हॉट्सअप वरती पाठवा.
नंतर सेंड करा. आपल्याकडे हे नाही, नको बरोबर. दुसरा फुटाचा उडाची गाडी.
<laughs> हे बघा न्यूज वाले आग युजच्या गाड्या सगळ्या पोचला ते इकडं. आ जाऊ द्या गौऱ्याचं पटापट आग लागले.
हे दोन बाकी आहे अजून.
हे बघा गाईज, बघा हे जे मेन आहेत ना, हे दोन फुटलं ते बॉयलर, आणि हे दोन आता थंड केलं ते एकदम. बघा न्यूज बघा गाईज, तीस लोक ऑफ झाला ते, मृत्यू झाला ते तीस लोक.
हे काय घेऊन जाते पाण्यावर?
असे एवढे पोलीस आला ते बघा, बघा पाण्याचे टँकर बिंकर भरून आला ते.
हे खरंच हाकलतो हाकलतोय.
बघा अख्ख्या पोलीसवाले हाकलता ते, टँकर भरून पाणी आणलं ते तिकडं. गाईज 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 तीस लोक मृत्यू झाला ते, आणि अजून माहित नाही किती जण अटकला ते.
मग किती गाड्या येतात एक वीजेच्या फायर ब्रिगेड वगैरे. अरे जेवढं पाण्याचं तेवढं कमी पडतोय.
तर आता सगळे पोलीसवाले आला ते, पाणी बिनीवाले आला ते.
नाही, जेवढं आणतो तेवढं कमी पडतो. किती गाड्या येतात फायर ब्रिगेडच्या?
हा आणि जाम पाणी आणले बघा, किती पाणी येतं ते बघा. तर बघू तर आता पुढं काय काय होणार आहे सगळं दाखवतो तुम्हाला मी. बघा गाड्या बिड्या बघा, बघा सर्व डेंजर झाले गाईज,
कनेक्शन आहे लाईटिंग पण.
अख्ख्या लाईटी बिटी काटत झाला ते.
ए काय
अंका सोबत आलो जरा वरती.
कोण कोण चिल्ला आहे हे ना,
ए गौऱ्या कुठे गेला? काय करतोय?
न्यूज न्यूज वाले रे, न्यूज वाले.
ए काय करतोय वरती?
पाणी कमी पडलं ना इथं,
तू घेऊन आला का टेम्पो अक्का?
कल्याणवरून डायरेक्ट टेम्पो आणले, टेम्पो.
नवीन नवीन काम चालू केला का? नंबर लावलाय का? ही पहिली आहे का?
हाय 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 गाईस, तर मी आता आलोय डायरेक्ट टेम्पोच्या वरती. गौरव आणि मी आणि अंकल. हे बघा कशी गर्दी झाली, एकदम डेंजर. अख्खी कंपनी ब्लास्ट झाली इथले बघा, सर्वात डेंजर कंपनी ब्लास्ट झाली इथं. गर्दी पाहू शकता तुम्ही, हे बघा गर्दी बघा, अख्खी कंपनी ब्लास्ट झाली आहे बघा. पब्लिक बघा किती झाली, तर पब्लिक जमा किती झाली बघा.
अंकल बोलतो दीडशे गाड्या आणल्या आम्ही.
हे बघा पूर्ण पब्लिक. अंकल कितना टँकर आया?
दीडशे.
डेढ़ सौ टँकर आया गाई, डेढ़ सौ टँकर आयला है इधर.
आणि फायर ब्रिगेडच्या वेगळ्या, फायर ब्रिगेडच्या वेगळ्या.
गर्दी बघा, पूर्ण ब्लास्ट झाले बघा, पूर्ण जळले. यांना बघा, यांना हाकलाला घेतलं वाटतं सगळ्यांना.
आपल्याला कोण हाकलं काय? आम्ही टेम्पोला बरं भाई.
आम्ही टेम्पो बघा अंकल, एबीपी माझा सोबत अंकल फ्री.
आम्ही टँक पाणी घेऊन आलो, आम्ही पाणी घेऊन आलो.
तर चला काही आता वरून जेवढे कॅप्चर होतील तेवढे घेऊ आपण. गौऱ्या जाऊ ना मग टँकर सोबत, अंकल सोबत.
अरे एखादा जर टँकर गेला आपण पण त्याच्याबरोबर जाऊ मग पाणी भरायला. टँकर चालू झालं भाई, चाललं का बाबा?
अरे पोलिसाला मारतात ते, चला मागून जातील. चला बाहेर, चला बाहेर, चला. पोलिसाला पोलिसाला सगळ्यांना हकलतात ते, मारताय पोलिसाला सगळ्यांना. मारा,
मारेगा अभी तेरे को, चार बार बोला है,
चला रे, चल रे.
बोलेगा नहीं अभी.
ठाकरेमधून हा रिक्षाचा भेजा फ्राय झाले अक्का डायरेक्ट. बघा इथं गौऱ्या बोल काहीतरी, न्यूज वाल्यांसोबत बोल ना काहीतरी, बोल न्यूज मध्ये बोल काहीतरी.
लाईट चालू आहे आपला पण लाईट
बोलणार आहे तुम्ही?
काका याला विचारा काहीतरी.
नाही, आपला नाही, हे बोलतील.
बोलायचं तर जा तिकडे उभा राहा.
बोलू
नाही काका आलेत ना, काका
हा काकाला विचारा.
काका बोला ना तुम्ही काहीतरी.
काका या ना.
तुम्ही पण रिपोर्टर आहेत का?
रिपोर्टर आहेत का?
रिपोर्टर आहे का? अरे यार
तेच रिपोर्टर.
आम्ही पण आहेत, आमचा पण चॅनल आहे.
बोला. चालू झाला, चालू होईल का?
चालू आहे
न्यूजवाल्यांना घोलका घातल्या अक्का, चाऱ्या बाजूने घेरले गौऱ्या न्यूजवाल्यांना.
पोलीस आले ना, पोलीस आले.
चला पोलीस आले, पोलीस आले, चला पोलीस आले, चला पोलीस आले, न्यूजवाल्या अक्का. इकडे रे इकडे, चला चला हे गौऱ्या चल, हे गौऱ्या चल, दांडू भेटल चल, दांडू चुपट घालते, चला चला रे चला चला हे चला बाहेर चला. साहेब थांबा, मला बोलायचे थांबा.
आले आले आले.
तो बोलतोय. अरे
ये ये नको घाबरू, ये ये घाबरू नको तू गौऱ्या. साहेब साहेब मारते ना, बोल तू बिंदा, घाबरू नको.
जा जा तू.
हा, चालू आहे काय, चालू आहे यांचा.
सोडलाय. धन्यवाद.
झाला सगळा, झाला आता बाकी का तू?
नाही रे, अजून बाकी आहे, थांब जरा. आमच्यावर तू पण चल.
मग येतो ना आम्ही तुझ्यासोबत, चला ना.
चला आपल्याला पण काय आता.
हा न्यूजवाले उलट, न्यूजवाल्यांची मजा उलट काय उद्या नुसता कंटे. हॅलो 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 आरामात.
असती कॅमेरा ठेवा आपला नीट.
तर चला गाईस, सगळा शूट करून तर झाले, बघू अजून काय भेटलं तर करू, नाही तर मग घरी जाऊ. पुरा घाम घाम हालत खराब झाली, एवढी डेंजर झाली ते.
शोरूम कुठे?
हे बघा
हो काय हो काय बाजूलाचे बाजूलाचे चला, तुमच्या मागाचे येतो आम्ही. चला न्यूजवाल्यांच्या सोबतच जाऊ वापस. हे बघा अख्ख्या बिल्डिंग फुटलं ते इथं.
अरे शोरूम आहे.
होंडाईचा शोरूम अख्खा झाला बघा, होंडाईचा शोरूम अख्खा झाला इथं. तर गाईस चला आता आम्ही घरी चाललोय. विचार करा एवढा लांब ब्लास्ट झालाय पण, आणि बिल्डिंग बघा कुठल्या इकडच्या फुटला ते बघा, एवढ्या लांब बिल्डिंग फुटल्या बघा.
ती वाली तर नवीनच आहे.
हे बघा तिकडची बिल्डिंग फुटले, म्हणजे विचार करा कंपनीमध्ये किती डेंजर धमाका झाला असेल. आणि खबर अशी आम्ही विचारला की शंभर दीडशे लोक जखमी आहेत आणि पंधरा जण मृत्यूदन झाला ते. तर बघू चला आता जातो घरी, जाम थकलो काय तर पितो बितो. तसं लवकर घरी आलो ना मित्रांनो, खूप वाईट झालं, बोला असं नाही व्हायला पाहिजे होता. म्हणून मी बोललो तुला व्हिडिओ काढू, बोललो दाखवू सगळ्यांना, बोललो कसं झालंय. कारण मी अचानक तिकडे गेलो टाटा पॉवरला आणि आमच्या आमचे दीड वाजताच झालता ना, आम्ही चार वाजता तिकडे गेलतो, म्हणून बोललो व्हिडिओ काढू चला. तर चला मित्रांनो, भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये.